बांगडे आणि काय पाखरं कशी आहे तो सुकटाई?
300 रुपये.
हे 300 रुपये किलो.
पाहिली मला जरा सांग काय.
डांबे बरेच लागले तिकडं. डायरेक्ट आपल्याला हे शिजवायचेच आहेत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग 10:30 वाजलेत. घराचं काम सुरू आहे, त्यामुळे कपडे जरा खराब आहेत. सकाळपासून काम करत होतो, आज जरा लवकर काम केलं, 7:30-8 वाजल्यापासून सुरुवात केली. आता सकाळची न्याहारी वगैरे झाले आणि बाकीचे आता छोटे मोठे कामं सुरू होतील. इकडे आई हे काढते भाताचे खालचे बुंदे, कारण इकडे आपल्याला वाळू वगैरे ठेवायची आहे कागद घालून. आणि या बाजूला आता कामं सुरू झालेले आहेत. जे नवीन व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी खास हे आपल्या दगड्या वगैरे काढायचं वरचं काम सुरू आहे, लेवलिंग करायची या पट्ट्याची. आणि हा पूर्ण चौतारा. बंटी आहे कर,
हाय हाय हाय.
बंटी पण आहे आणि बाकीचे लोक बरेच आहेत. रुपाताई, बाबू तात्या, शिरपत बाबा, तिकडे मामी आहे. तर मंडळी काम तर सुरू राहणार. तर आज जरा बुधवारच्या बाजारात जाऊया मच्छी आणायला. आई मच्छी घेऊन येतो का आणू? आवडेल तर आणू. काय भेटतंय? bangada, पाखरं, अजून काय बघतो, काय भेटेल तर आणतो. चांगली चांगली. हां, काल आईने जवला घेतला नाही, किती मला 200 रुपये किलो, 200 रुपये किलो काल जवळा घेतला ना. तो जवळवाला जो मच्छीवाला घरात पण येतात आमच्याकडे, तर 200 रुपये किलो जवला होता आणि 500 रुपये किलो बोंबील होते. तर बोंबील काही घेतलेले नाही, जवळा आईने 1 किलो घेऊन ठेवला आहे. आता हा जवळा 5-6 महिने संपेल, मग अगोदरचा जेव्हा बाजार भरू तेव्हा भरू परत एप्रिल मेमध्ये. आणि इकडे तुरी कधी लागतील तेव्हा लागतील. तुरी माजल्यात तर भरपूर माजल्यात, म्हणजे अशा झाल्यात चांगल्या एकदम. तर या जानेवारीमध्ये, जानेवारी ना आता डिसेंबर एंडिंगपर्यंत लागतील. हे बघा, हे ना आता यायला सुरुवात झाले. आता ही जी फुलं आहेत या फुलांना मस्त आता तुरी धरतील. घरची कामं चालू आहेत. ॲक्च्युली अजून मेन घराचं काम काय सुरूच झालेलं नाही आहे. गेले 10-12 दिवस चौथरा काढायला 2-4 दिवस गेले, त्याच्यानंतर मध्ये 1-2 दिवस गॅप झाला. त्याच्यानंतर आता वरच्या बाजूचा जो बांध आपल्याला प्लेन करायचा आहे त्याच्यामध्येच आता बाकीचा दिवस जातो आहे. तर ही कामं तर होत राहतील. आईला म्हटलं आज जरा मच्छी पण घेऊन येतो, चला जाऊया. आमच्या गावापासून जवळच आहे ना बुधवारचा बाजार म्हटलं तर आम्हाला एक तर नायरीमध्ये कमी प्रमाणात बाजार असतो पण असतो. आणि मग डायरेक्ट कोणा जर मोठा बाजार करायचा असेल तर संगमेश्वर मार्केटशिवाय पर्याय नाही. तर आपण संगमेश्वरला न जाता आज फक्त मच्छी आणायची खास, तर नायरीमध्ये चाललो आहे. आमच्या गावापासून साधारण एक 3-4 किलोमीटर अंतरावर.
हा इकडे मच्छीचा ट्रक लागलाय बघा शृंगारपूर रोडला. आणि इकडे गाय कुठे चालले आहे? हो मंगेशदा
ये ये मच्छी घेऊन दे
ये. तर इकडे हा नायरीचा बाजार, इकडे वरच्या बाजूला तिवरे, मराठवाडा, नायरी बौद्धवाडी आणि हा पूर्ण बाजार आहे. बरं आहे, बरं आहे आता. होय नमस्कार.
पण दवाखान्यात नव्हतं ना नेलं?
नाही नाही, गरज नाही लागली, उतरला.
नाही ना?
काय म्हणता हो? बरे हो ना?
आज इकडे बसले.
त्या बाजार आहे ना आपला, लग्न आहे ते 25 तारखेला.
बांगडे आणि काय पाखरं.
इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा.
ते काय नाही करत. हे दांडवशी.
थांबा जरा, थांबा.
हे आम्ही जलम आमचो ह्याच खांद्याला ह्याच टोलन गेलो. आमचो जलम पण कामी लावते गोल टोल आम्ही खातो. असं पण हो.
हे घे चोर बोंबील.
आम्ही गेलो नाही अजून वरती.
टोल घेतलाय कृष्णादा. मला बांगडे लावा, बांगडे घ्या ना.
आणखीन काय? आणखीन काय?
कशी आहे तो सुकटई?
300 रुपये.
हे 300 रुपये किलो.
पाहिली तुला घ्यायचे असले मी एकदा 5-1 रुपये कमी करीन.
पाहिले काय? टोमॅटो कसे आहे तो? द्या अर्धा द्या.
मला जरा सांग काय
याची 10 रुपयाची हां द्या.
डमरू दे इकडे.
पावटा द्या मग पाव किलो.
द्यावं याच्यात भरून.
पावटा घ्या. अर्धा करा. आपलेच आहे. कृष्णादा गेला आहे दूध आणायला. त्याचे दूध खामकरांकडे आज संपलं आहे. तर मगाशी जी गाडी आपली गेलेली नेरतवाडी, म्हणजे वरून आली, आपल्या गावातून आली आणि वरती तिवऱ्याला जाते, व्हाया तिवरे आता ही संगमेश्वरला जाईल. 11च्या गाडीनंतर आपल्या डायरेक्ट मग दुपारची गाडी. आता संगमेश्वरला जाण्यासाठी कोणाला जायचं असेल तर ही गाडी बरी पडते. 11च्या गाडीने जायचं, बाजार करायचा आणि मग दुपारच्या गाडीने परत. बुधवार म्हटलं की आजकाल माणसं इथं थांबत नाहीत, संगमेश्वर गाठतात जास्त करून.
सगळी माणसं गेली बघा, संगमेश्वरसाठी सगळी उभी होती, सर्वजण गेली. आता मग काय कोणाचं छोटं मोठं फक्त मच्छीसाठी वगैरे जो माणूस येतो तोच फक्त इथं नायरीमध्ये. चला मंडळी, मच्छी आणले आणि थोडीफार खामकानाकडून भाजी पण घेतले. तर आता ॲक्च्युली आलो आहे मी परत घराकडेच, आई इथेच काम करते ना, तर आता आईला घेऊन जरा जातो, पटापट मच्छी वगैरे साफ करू, फोडणी वगैरे देऊया आणि मग असं दुपारच्या जेवणाला मच्छी आणि बाकी भाकरी भात वगैरे असेल. आज आहे ना उन्हाचं प्रमाण पण भरपूर आहे, म्हणजे थंडी पण आहे त्या प्रमाणात ऊन पण भरपूर आहे. हे बघा केवढा. चला मंडळी, जरा चाललो आहे आता आम्ही वनगेवाडीत, जरा जेवण वगैरे पटापट पटापट आई बनवून पण घेईल, त्याच्यानंतर मग परत लगेच येतो इकडे. दुपारच्या जेवणाला हे वापरायचं आहे ना आपल्याला, दुपारच्या जेवणामध्ये मच्छी खायची आहे म्हटल्यावर जरा पटापट बनवाय पण लागेल. ऊन लय पडतंय काय, ऊन भरपूर बा. डांबे बरेच लागले तिकडं, तयार होत आहेत आता हळूहळू.
इतके झाले तर.
त्या बाजूचे झालेत तिकडं नाही. हे काय इथं कोपीवर झाले आहेत, हे बघ समोर बारकोचे टोमॅटो लागले, हे बघा मस्त झाले टोमॅटो ना, लागतील भरपूर, हिला पाणी भेटलं ना चांगलं. शांतता एकदम मस्त आहे बघा. केकाट्या ओरडत आहेत, केका इकडे हम्मा ओरडते बंडल त्यांची गाय. पायरव भेटला की आवाज देते. या बघा, ह्या केकाट्या हे जात आहेत बघा. ते पहिली मोठी कलक होती, आता तशी होते वाटत आहे परत.
आता एवढी नाही होणार मला.
पहिले इकडे मोठी कलक होती, आता आहे पण काय एवढं नाही दिसतं त्यांना, 10-12 दिसतात ते एकदम. पहिले होती ती जॉईंट जॉईंट. आणि या गावाला कलक असतात ना, म्हणजे मोठे बांबू, तर रात्रीचं वगैरे त्याच्या असं बाजूने वाटेने चालतात ना, तेव्हा हवा वगैरे सुटते, त्यावरून आवाज येतो मस्त. तुम्हाला वाटेल कोणतरी काहीतरी करतंय, पण ते भयानक भयानक आवाज येतात, कोणतरी काय वाजवल्याचं किंवा कसले असे वेगवेगळे आवाज येतात. कलकी इकडे ॲक्च्युली बऱ्याच होत्या, आता त्या मोठ्या मोठ्या कलकी गावात उरल्याच नाही, तर फक्त आहे ते तयार होत आहेत आता हळूहळू परत. होय, काय कोंबडं खायला येत आहे? होय, ताई आता मस्त साफ करून घेते. काय शिजवतेच ना डायरेक्ट?
हम्म.
तांदूळ कोणाचे सुकतात?
माणूस
होय, काय वडे बनवायचे आहेत?
नाही झाला.
होय काय? तर हे वनगेवाडीतलं ॲक्च्युली मेन मधला भाग. बरेचसे लग्न वगैरे इथंच झालेत सगळे. हा मेन मधला पॉईंट पडतो. गोंड्याला फुलं मस्त आले तिकडे दत्तामामाच्या गोंड्याला फुलं. डायरेक्ट आपल्याला हे शिजवायचेच आहेत, तर दोन दोन भाग आई करून घेते. मग डायरेक्ट अशी फोडणीला देऊ आणि एकच मस्त करूया, कारण फ्राय करायला आज वेळ नाही आपल्याकडे जास्त, कामाला जायचं परत. डायरेक्ट आपलं शिजवलं की बरं. bangada तसा शिजवूनच छान लागतो, फ्राय करून पण मस्त लागतो.
दुसरं नव्हतं त्याला, दुसरं काही नव्हतं.
दुसरं काय नाही, टोल होता 250चा, बस एक टोल 250ला. दुपारचं एकदम शांत वाटतं ना. नारळ पण भरपूर लागले. राम मामाचे काय ते बरेच नारळ आहेत. हे रामू मामाचं घर. तिकडे मग लग्न कधी आहे ते अजून पकडले नाही काय? लग्न आहे इकडे या घरात. हे समोरचं प्रमोद मामाचं, इकडे रामू मामा. आणि हे घर आहे ना हे निर्मला आहे आणि दाजीवनगे यांचं. या साईडला इकडं सुनीता आई आहे, ती काय दिसत नाही घर, ह्याच्या पलीकडे आहे. हे भरपूर वाढलेत काय इकडचे डांबे. एक लागला आहे हा, इकडचा कोपऱ्यावरचा नाही लागला एवढा, नाही लागला ह्या वर्षी अजून आमचा. हो उशीर आहे वाटतं. गावठीच आहे. नाही गावठीच होईल, गावठी गावठी आहे. मच्छी चांगली साफ करून झालेली आहे आणि आता गोडा मसाला आईने टाकला आहे. गोडा मसाला म्हणजे गावाकडचा हा वाटलेला मसाला. ह्याच्यामध्ये पण खोबरं आणि कांद्याचं प्रमाण असतं बऱ्यापैकी, त्यामुळे आपण मग कांदा वगैरे जास्त वापरत नाही. मिरची पावडर आणि हे चवीपुरतं मीठ, सगळं ह्या मच्छीमध्येच आपण लावून घेतलं आहे. मच्छी म्हटलं की कोकम आलंच. तर ही आपली घरगुती कोकम, म्हणजे आता एप्रिल मेमध्ये रातांबे घरी आणतो आणि ते सुकवल्यानंतर मग कोकम तयार होतं.
मच्छी आहे तेवढं पाणी ठेवायचं. मच्छी चांगली एक 10-15 मिनटं शिजवून घेतली की मग खायला तयार. चला मच्छी वगैरे बनवून झाले. आणि वनगवाडीत पण 2 घरं बांधकाम सुरू आहे, एक सीत्या मामाचं आणि एक काशीराम मामाचं. तर इकडे चरी खणायचं काम सुरू आहे.
मार्केटला
कुठपर्यंत आलं आहे?
कुठपर्यंत काय दगडी असते खाली निघ.
दगडी आमच्याकडे काय बघाल, वरचा बांध काढतोय तर अशा दगड्याच दगड्या.
तुझ्याकडे तर खाणच आहे रे मोठी मोठी. हे आतमध्ये पोट
काय काला काढताव काय कोणाकडे आहेत का?
होय गडे आहेत.
कोण कोण आहे?
हे बाबू तात्या आहेत, शिरपतबाबा आहे, किसना आहे, बंटी आहे. आणि उद्यापासून वारुशेनी येत आहेत, ते घाणान फोडायला लागतील हो आमच्याकडच्या मोठ्या मोठ्या दगड्या.
फोडायला लागते.
इकडे वरे करायत ना फोडायला घाणान.
अरे काय किती इथं पण दगडीच ना सगळे.
तर वरचा बांध काढायचं म्हटलं ना मी, बोलो पेटी काढून टाकतो, डबल आहे ना ती अशी.
मला
तर काय हो दगड्या आतमध्ये, वरनं काय वाटत नव्हतं, आतमध्ये आता दगड्या नुसत्या नाकी नऊ दगड्या. तर हे सीत्या मामाचं घर आणि इकडे हे काशा मामाचं. तर सध्या रिंग टाकण्याचं काम सुरू आहे. हे बघा, हे रिंग टाकली की त्याच्यानंतर मग वरती फाडी चढवली जाईल. ह्या रिंगमुळं बेस मिळतो घराला. हे घर पण छान लोकेशनला, इथून शृंगारपूर गाव पूर्ण दिसतो. तो बघा, तो समोर जो गाव दिसतो ना शृंगारपूर, समोर प्रचितगड किल्ला आणि या पट्ट्याला खोऱ्यामध्ये कातोडी गाव आहे. आणि इथून शाळेकडून आमच्या जो पुढे रोड गेला तो गेला मग नेरदवाडी पाचांबे, आणि तिथून असा एक शॉर्टकट आहे जो जातो डायरेक्ट आरवलीला, कुचांबी कुंभारखानी मार्गे आरवलीला. असं हे वनगेवाडीतलं हे शेवटचे घर आहे. काशा मामाचं वरती अर्जुन मामाचं घर आहे, हे शेवटचं घर. च्या पलीकडे इकडे घरं नाही आहेत, हे वनगेवाडीचं शेवट. अशी सध्या गावामध्ये 3 घरांचं काम सुरू आहे, आपलं आणि 2 मामांचं. ॲक्च्युली आमच्या गावाकडे ना हा एक बांधाचा मोठा प्रॉब्लेम आहे. आमच्या घराच्या खालच्या बाजूस पण असाच मोठा बांध आहे, मामाच्या खालच्या बाजूस बघा असाच मोठा बांध आहे. चला निघूया. चला मंडळी, बाजार झाला, घरचं जेवण झालं, आता कामाला लागायला लागेल. कामं करूया. की माणसं आहेत ना गावातली, तर आज थोडी कमी माणसं आहेत, उद्या अजून जास्त असतील, कारण वरचा बांध काढायला आहे ना जोर लावावा लागणार आहे. तर माणसं तर जास्त जेवढी कराल तेवढी चांगली आहेत. मगाशी मंडळी मार्केटमधून थोडी मच्छी आणली होती, bangada.
bangada ॲक्च्युली आईने शिजवलं आहे. आज फ्राय वगैरे काय एवढं केलं नाही, कारण काम आहे इकडे घराचं, त्यामुळं मग मच्छी साफ केली आणि डायरेक्ट शिजवून घेतले. तर आता मस्त bangada आणि तांदळाची भाकरी खाऊया. गावाकडे आलं की कसं थोडीफार मच्छी वगैरे काहीतरी असते. आता बरेच दिवस झालं घराचं काम असल्यामुळं मग कुठे काही नदीत विदीत जाता येत नाही, त्यामुळं ना खेकडा ना मच्छी. त्या दिवशी चिकन एकदा बनवलेलं आणि आता म्हटलं आज बाजार आहे तर जरा बाजारात जाऊन मच्छी आणतो. या म्हणजे भाकरी आणि bangada खायला. इकडे आई बसले, चौथऱ्यावर बसलेलं आहे घराचं. इकडे पाठी पूर्ण काम सुरू आहे आणि वरच्या साईडला ॲक्च्युली आपण बसतो, पण आता जी अंबानी आहे ती अंबानीची पानं आता पूर्ण पडायला लागलेत. आता नवीन पालवी येणार अंबानीला, त्यामुळं मग बसायला जागाच नाही. तर इकडे हा भेला आहे, तर भेल्याच्या सावलीला बसलेला आहे. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे. काम करतानाचं जेवण आणि काम करतानाचा बाजार, कारण आज काम करता करताच बाजारात गेलेलो. मग बाजारात मच्छी तर बरीच होती, पण काय गावच्या साईडला दांडवशी, पाखरं, त्याच्यानंतर हे bangada, बाकीचं मग म्हणाल तर मांदेली, कोळंबी आणि पापलेट कमी असतं, पण हां हलवा असतो असं पण असतं. पण ते काही कॉस्ट वाईज जर बघायला गेलात, मांदेली मिळेल तुम्हाला, पण मांदेली पण मुंबईला 50 रुपये एवढा वाटा येतो, इथे 50 रुपयाचे म्हणाल तर 20-25 असतात, असं सगळं आहे. तर त्यातल्या त्यात मग वाटली बरी, तर म्हटलं बांगडे घेतो. आणि गावाला कसं आहे, मच्छी कुठलीही असो, गावच्या पाण्याची चव वेगळी आहे, त्यामुळं मग मस्त होते गावाला मच्छी. bangada जरी आणला तर एक नंबर, फ्राय पण छान लागतं किंवा शिजून पण छान लागतं. तर आईने जरा शिजवलेलाच. तर गावचा असा हा बाजार असतो. गावच्या बाजाराचं असं झालं, हा जो नायरीचा बाजार होता तो आमच्या वेळेला, म्हणजे माझी 10वी झाली 2008ला, तोपर्यंत तरी तो एकदम गजबजलेला असायचा. पण आता माणसाकडे थोडा जास्त पैसा आला तर माणसं आता आहेत ना जास्त करून संगमेश्वरला जातात. आणि संगमेश्वरला जाण्याचं पैसाचाच रिझन नाही, बाकीची कामं पण होतात छोटी मोठी. कोणाला बँकेत जायचं असतं किंवा कोणाला बाजाराव्यतिरिक्त दुसरं काय जास्त सामान घ्यायचं असतं, ते सगळं काही एकत्र होतं. आणि मग गाड्यांचा टायमिंग चांगला आहे. एखादा माणूस म्हणजे सकाळी 8ची गाडी आहे, 8च्या गाडीने गेला तर दुपारच्या 2:30 वाजेपर्यंत भरपूर काय काय सगळी कामं होतात. आणि कोणाला फक्त बाजारच करायचं असेल तर 11च्या गाडीने जायचं आणि दुपारच्या 2:30च्या गाडीने परत यायचं. म्हणजे कसं ते टायमिंग मॅच झाल्यामुळं बरेच जणं मग खालीच जातात आणि मग खाली बाजार होतो. पण असे गावाकडचे जे आठवडे बाजार असतात त्या आठवड्या बाजारात जाऊन काय मच्छी आणणं किंवा छोटं मोठं शॉपिंग करणं याची एक वेगळीच मजा आहे. आणि जो गावचा माणूस असो ते त्याला माहिती आहे गावच्या आठवड्या बाजाराची मजा काय ते.
तर आता घरी आलो मंडळी, जेवण वगैरे पण झालं आहे. आईने छान असे बांगडे पण शिजवलेले. तर आता दिवसभर परत कामही चालू राहणार आहेत. तर तात्पुरता मंडळी आता आपण हा व्हिडिओ इथे थांबूया. हा खास बाजारातला व्हिडिओ होता. बाजारात जाऊन मच्छी आणली आणि आईने ती बनवली आणि आता परत कामं करायची आहेत. घराचं काम ॲक्च्युली आपलं अजून घराचं ॲक्च्युअल काम सुरू झालेलं नाही आहे. घर तोडलेलं आहे आपण आणि वरच्या बाजूचा जो बांध आहे तो बांध पूर्ण काढण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये आपला हा काजू, तर काजूची ॲक्च्युली खालची फांद आपण तोडली कारण ती घराला थोडी नड होते आणि पहिला JCB आणायचं होतं, त्यामुळं ती रस्ता करणं गरजेचंच होतं. पण आता असं प्लॅनिंग झालं आहे की JCB न करता पूर्ण माणसानेच काढायचा, कारण JCB आणलं तर खालच्या बांधायला वगैरे त्रास असेल आणि तो परत बांधायला लागेल पटकन. त्यापेक्षा मग हा जसा होईल तसा मोकळा करायचा. त्याच्यानंतर मग चौथऱ्याची चरी वगैरे खणून चौथरा बांधायला सुरुवात करायची. असं सगळं प्लॅनिंग वाईज आहे, बघूया. असं म्हणजे तात्पुरतं तरी इथे थांबूया. दुपार झालेली आहे, दुपारची मस्त वेळ आहे. जेवण झालं आहे, जेवल्यानंतर कसं असतं दुपारी थोडा आराम असतो. तर आता या काजूच्याच झाडाखाली थोडा पडूया अर्धा तास, तोपर्यंत मग बाकीचे सगळे येतीलच. चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.